खुशखबर आनंदाची बातमी, खुशखबर आनंदाची बातमी. राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी खुशखबर, एक मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. सप्टेंबरच्या हप्त्याचं वितरण आता कंप्लीट झालेलं आहे. पात्र असणाऱ्या लाभार्थी महिलांच्या खात्यावर हे पैसे जमा करण्यात आलेले आहे. त्यानंतर आता लाडक्या बहिणी ऑक्टोबरचा हप्ता कधी असा सवाल विचारत आहे, कारण समोर दिवाळी असल्या कारणाने त्यांना सुद्धा दिवाळीची भेट हवी आहे. तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर, मोठी आनंदाची बातमी येत आहे की तुमच्या खात्यावर ऑक्टोबरचा हप्ता हा लवकरच जमा करण्यात येणार आहे. दिवाळीच्या अगोदर हे पैसे जमा होणार असल्याची महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे. लाडक्या बहिणींना भाऊबीजेची ओवाळणी म्हणून हे पैसे त्यांच्या खात्यावर लवकरच जमा होणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला KYCची गरज नाही. KYC न करता सुद्धा हे पैसे तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. तर आजच्या घडीची आणि आताच्या घडीची सर्वात मोठी खुशखबर, तुमच्या खात्यावर ऑक्टोबरचा हप्ता हा येत्या 1 ते 2 दिवसात जमा होणार असल्याची महत्त्वपूर्ण माहिती समोर येत आहे.